नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे शुभम अणवाडे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार. तर मित्रांनो, जे न्यायालयीन भरती सुरू आहे, जे शिपाई पदाची भरती सुरू आहे, ते आता जे स्वच्छता चाचणी आणि चापल्यता चाचणी जे त्यांची सुरू आहे आणि एक ते पाच तारखेपर्यंत त्यांची व्हेरिफिकेशनची डेट होती, ते आता संपलेली आहे. आज आज पाच तारीख आहे. तर आज सर्वांनी आशा करतो तुम्ही सर्वांनी व्हेरिफिकेशन केले असेल आणि ज्या जे ज्याच्याकडे हॉल तिकीट नव्हती ते त्यांच्याकडे जे सॉफ्ट कॉपी वगैरे होती आणि ज्याच्याकडे ते पण नव्हती ते अर्ज केले, अर्ज लिहून त्यांच्याकडे दिले आणि समोरची त्यांची प्रोसेस आता येणार आहे. तर काही मित्रांचे असे प्रश्न होते की जे कोड वगैरे काय असणार नाही का, आपला जे आपण जे लावायला जाता चापल्यता चाचणीला जे आपली टेस्ट होणार आहे तिथे कोणता कोड वगैरे असणार आपला ड्रेस कोड. तर मित्रांनो, त्या ड्रेस कोड असा असणार आहे की आपलं जे फॉर्मल आहे, फॉर्मल ड्रेस, पॅन्ट पण फॉर्मल पाहिजे आणि शर्ट पण फॉर्मल पाहिजे मित्रांनो. आणि सूट बूट लावून नाही जायचं आहे आपल्या मित्रांनो. तिथं तुम्ही जी आर वाचला असणार तर त्या जी आरमध्ये लिहून आहे की तुम्हाला साधी चप्पल आणि तुम्हाला सँडल लावून जायचं आहे. तर चप्पल किंवा सँडल दोघांमधून एक तुम्ही लावून जाऊ शकता मित्रांनो. सूट बूट आपल्याला नकार दिलेला आहे त्यांनी, आपण लावून नाही जाऊ शकत. आणि जीन्स वगैरे आपण नाही लावू शकत, रंगीबेरंगी शर्ट पण नाही लावू शकत मित्रांनो. आपण एक साधा शर्ट आणि साधा पॅन्ट, कारण आपण शिपाईसाठी चाललो आणि आपण एक एक प्रकारचा चपराशी, त्याच्यासाठी आपला ते टेस्ट होणार आहे मित्रांनो. तर ते टेस्ट आपल्याला ते त्या आपल्याला पूर्ण बघतात आपल्या चेहऱ्याचा हा हा भाव आणि चेहऱ्यावरून वाटतो का यांना खरंच कामाची आवश्यकता आहे का, ते ब बघत असतात मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही अगोदरच तयारी करून जा आणि ज्या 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 डिस्ट्रिक्ट वाईज तुमचा टाईम टेबल आला असेल वेबसाईटवर तुमच्या डिस्ट्रिक्ट ते ते टाईम टेबलनुसार त्या तारखेला तुम्ही तिथे एक दिवसाच्या अगोदरच किंवा टायमाच्या एक दोन तासाच्या अगोदरच तिथे तुम्हाला हजर व्हायचे आहे मित्रांनो. तर तुम्हाला मित्रांनो याची माहिती झालं असेल का शर्ट पॅन्ट युनि त्याचा कोट वगैरे कसा असतो, चप्पल वगैरे कशी लावायची असते, तर ते मित्रांनो हे याची अट आहे. आणि तुम्हाला चापल्यता चाचणी तेच असते मित्रांनो, स्वच्छता चाचणी वगैरे तुम्हाला रेती गोटे माती वगैरे उचलणे, त्याच्यानंतर झाडाची कटिंग करणे, झा बराबर झाडू वगैरे मारणे, झाडाचा पालापाचोळा उचलणे. त्याच्यानंतर तुम्हाला जे पावड्यानं कचरा वगैरे काढायला देतील तर ते पावड्यानं कचरा वगैरे काढताना तो कुठे उंच असणार भाग मातीचं, तर कुठं खाली असणार, खाल खाल भाग असणार, तर ते पूर्ण तुम्हाला क्लिअर करायचं आहे. कुठं उंच कुठं खाली असं नाही ठेवायचं आहे. तर ते मातीनं पूर्ण काढून लेवलमध्ये तुम्हाला करायचं आहे. तिथं गो गड्डे वगैरे असतात ना, तिथे माती वगैरे टाकून भुजवायची आहे मित्रांनो. तर हे तुम्हाला प्रोसेस करायची आहे. आणि तुमच्या जे अति तुम्हाला जसे कुठं कुठं फॉर्म जास्त आले आहेत तर जे तुमचे परीक्षक न्यायाधीश वगैरे तुम्हाला बघ बघत असतात ते त्यांच्या नजरेच्या समोरच करायचं आहे. नाहीतर तुम्ही अलगच कुठेतरी करत राहणार आणि ते तुम्हाला बघणारे परीक्षक कुठेतरी अलगच असतील, तर असे नको करा. तुम्ही बराबर त्यांच्या ध्यानात राहिला पाहिजे, असे कुठेतरी त्यांच्या जवळपासच कुठेतरी काम करा. आणि जे पावडा वगैरे आहे, घमेला, त्याच्यानंतर झाडे लावायला वगैरे नाही का, जे जे तुमचे इन्स्ट्रुमेंट आहेत ते तुम्ही बराबर काम करा आणि करो या मरोवाला काम करा. हे हा माझा आखरीचे अर्धा एक तास दिलेला आहे मित्रांनो. तर अर्धा एक तास दिलेला आहे हा, त्याचा सोना करून दाखवा मित्रांनो. आणि जे चापल्यता चाचणी आहे ते तुम्हाला एखाद्या रूममध्ये वगैरे नेतील आणि तिथे पण साफसफाई करायला लावतील, जसे वरतीच्या जाळ्या काढणे, विंडो पुसणे, डोअर पुसणे नाही का, क्लीन करणे सर्व. आणि डोअर वगैरे पुसल्यानंतर टेबल वगैरे नाही का, चेअर वगैरे हे पूर्ण तुम्हाला साफसफाई करायचं आहे. आणि चापल्यता चाचणी तेच. आणि तुम्हाला बकेटमध्ये पाणी वगैरे देणार दोन का आहे किती प कितपट कितपर्यंत कितपर्यंत तो पा पाणी वगैरे भरते बकेटामध्ये आणि झलकला नाही पाहिजे, इकडे तिकडे पाणी गेला नाही पाहिजे. समतोल आकाराचा असा पाणी वगैरे भरायचा दोन बकेट आणि आपल्याला कुठेतरी एक टार्गेट दिला राहतो तिथपर्यंत आपल्याला न्यायचं राहतो मित्रांनो. हे स्वच्छता चाचणीमध्ये आपल्याला आणि कचरा वगैरे पूर्ण क्लीन करून आपल्याला झाडू वगैरे मारून आपल्याला पूर्ण त्यांचं टार्गेट क्लिअर करायचं आहे मित्रांनो. आणि जेवढे आपल्याला एक घंटा किंवा अर्धा घंटा देतील ते पूर्ण घ तो अर्धा एक घंटा पूर्ण काम करायचा असतो आपल्याला. नाही का हा काम झाला बरं थांबायचं, आपल्याला सारखं सारखं क रेग्युलर काम करायचं आहे एक गण एक तास. आणि एक तास झाल्यानंतर तुमची टेस्ट खतम होणार मित्रांनो, संपणार आहे. तर अशी तुमची टेस्ट असणार. आणि चापल्यता चाचणी ते तुम्हाला सांगितलं मागचा व्हिडिओ, तो मागचा व्हिडिओ बघून घ्या आणि तिथे तुमचे ध्यानपूर्वक लक्ष असू द्या मित्रांनो. चापल्यता चाचणीमध्ये तेच सांगितलं तुम्हाला मागचे पुकारा वगैरे देणे, तुम्हाला बस्ता वगैरे बांधता आला पाहिजे, तुम्हाला लिफाफा वगैरे बनवता आला पाहिजे नाही का सर. त्याच्यानंतर टाचणी वगैरे कशी मारायची, स्टॅपलर वगैरे कसं पकडायचं नाही का, कसं मारायचं पिन वगैरे, त्याच्यानंतर स्टॅम्प कसं मारायचं, स्टॅम्प वगैरे तुम्हाला आलं पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर पुकारा वगैरे सर्व व्यवस्थित करून जा मित्रांनो, तुम्ही नक्कीच इथे पास व्हाल. आणि याच्यासमोरचे जे इंटरव्ह्यू वगैरे आहे त्याच्याबाबत तुम्हाला कोणकोणते काय विचारणार ते तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला ला तुम्हाला जरा व्हिडिओ आवडला असणार मित्रांनो तर चॅनलला लाईक करा, मित्रांना शेअर करा हा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.